शिवराज महाविद्यालयातील आर्मी आणि पोलीस दलात निवड झालेल्या 55 विद्यार्थ्यांचा जल्लोषात सन्मान. विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ भव्य मिरवणूक DYSP Ramdas Ingawale यांच्या हस्ते उद्घाटन. शिवराज महाविद्यालयाच्या संस्कारांनी विद्यार्थ्यांना घडवलं असल्याचं माजी विद्यार्थी संजय धुरे यांचं कौतुक. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात आर्मी आणि पोलीस दलात निवड झालेल्या 55 विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सन्मान करण्यात आला. या विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ शहरातून भव्य जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचं उद्घाटन DYSP Ramdas Ingawale यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या यशाचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मिरवणुकीत सहभागी विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांसह महाविद्यालयाचे अध्यक्ष किसनराव कुराडे, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालक बसवराज आजरी, संचालिका प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे, संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राध्यापक आनंदराव नाळे, प्राध्यापक जयवंत पाटील, पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले, रजिस्ट्रार डॉक्टर संतोष शहापूरकर यांच्यासह इतर मान्यवर, विद्यार्थी आणि NCC cadet सहभागी झाले होते. माजी विद्यार्थी संजय धुरे यांनी शिवराज महाविद्यालयाच्या संस्कारांनी विद्यार्थ्यांना घडवलं असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात हसन मुल्ला, तेजस चौगुले, पल्लवी जाधव यांच्यासह निवड झालेल्या 55 विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर राहुल मगदुम यांनी मानले.